साहेब नमस्कार.
नमस्ते.
खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आपण अमोल कोल्हे साहेबांसोबत दिसत होतात, राईट?
बरोबर आहे.
आणि आता अचानकच तुम्ही वळसे पाटलांच्या सोबत दिसताय.
कारण एक महत्वाचं समाजाच्या हितासाठी कोंढरे ते आहुपे पाणी पुरवठा योजना 2.5 वर्षापासून आम्ही चर्चा करत आहोत. त्या विषयाला जेव्हा सर्व 15 गावातले ग्रामस्थ प्रतिनिधी यांनी वळसे पाटील साहेब जेव्हा भीमाशंकरला होते तेव्हा येताना हॉटेल ब्लू मार्क येथे आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव घेऊन सर्व एक 10-15 गावच्या प्रतिनिधींच्या सह्या घेऊन तो प्रस्ताव चर्चा केली. तिथं कोंढरे ते आहुपे धरणाचं वचपेवरून पाणी उचलण्याचा जो प्रस्ताव आहे, जसा बोरगर, फुलवडे आणि कळमजाई त्या भागातलं, तर बोरगर फुलवडे हा आहुपे खोऱ्यातली म्हणतात आणि आहुपेला तर पाण्याचा थेंब नाही, म्हणून आम्ही हा प्रस्ताव तिथं घेऊन गेलो. तेव्हा साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का आपण येत्या आठवड्याभरात या विषयाला गती देऊ, मिटिंग घेऊ. मीन व्हाईल कालावधीमध्ये मी जी परत एकदा इथे शरद सहकारी बँकेत वार्षिक सर्वसाधारण सभा असताना साहेबांना परत आठवण केली. तेव्हा साहेब म्हटले आपण ही प्रोसेस करण्यापेक्षा डायरेक्ट जलसंपदा मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र आपलं मी देतो. मंगळवार, बुधवार, गुरुवार कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटमध्ये ठेवतो. अशा प्रकारे आज ते पत्र कॅबिनेट म्हणजे साहेब आणलेले ते पत्र मला आता मिळेल त्याची प्रत. तर हा सर्वे होणं महत्त्वाचा होता आणि सर्वे कधी होतो, जिथं सत्ते तिथंच चालतं. त्या पद्धतीनं मी समाजाच्या हितासाठी हा जो लोकसभेला तिकडं होतो, विधानसभेला काय इकडं, हा लोकांच्या हितासाठी घेतलेला निर्णय आहे. त्यामध्ये कुठलेही राजकारण नाही माझ्या दृष्टीनं.
परंतु आपण या गटामध्ये आता दिसताय, तर याच्यामुळे तुमच्या गावात किंवा तुमच्या भागामध्ये खूप काही चर्चा आहे वगैरे.
बरं, कारण काय आहे माहिती आहे का, कारण सुरुवातीचं चर्चा असली तरी ती चर्चा 2 दिवस चालणार. जे जे मला भेटतात त्यांना मी समजून सांगतो. काय अडचण.
आता हा जो पाणी प्रश्न तुम्ही जे म्हणताय, पाणी प्रश्नासाठी तुम्ही साहेबांसोबत आहात, वळसे पाटलांसोबत, खरंच हा पाणी प्रश्न सुटू शकेल?
माझ्या दृष्टीनं त्याच्यावर सर्वेक्षण जरी सुरू झालं, निधी पडून या म्हणजे आचारसंहितेच्या आधी सर्वेक्षण निधी पडला तरी ते काम कुठेतरी सुरुवात झाली. पुढची प्रक्रिया कशी करून घ्यायची माहीत नाही, कुठलं सरकार असेल पण ते सरकारकडून करून घ्यायची. हे सगळे आम्ही जे 15 गावचे प्रतिनिधी आहेत ते सगळे मिळून त्याला वाचा फोडणार आहोत. त्याबद्दल
थोडक्यात तुम्ही असं म्हणाल की पाणी प्रश्नासाठी तुम्ही वळसे पाटील साहेबांसोबत आहात आता,
हो,
असं म्हणाल?
बरोबर आहे. मला आश्वासन दिले आणि सगळ्या प्रतिनिधी होते त्यांना पण ते म्हटलेले आहेत का आपण हा विषय मार्गी लावू.
ठीक आहे, धन्यवाद.